नमस्कार बंधूंनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मी कोल्हापूर जिल्हा करवीर तालुका शेळकेवाडी इथं राहत आहे. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करत आहे. आजचा विषय व्हिडिओचा आहे महत्त्वाचा. समजा वडिलांनी किंवा आजांनी जर मालमत्ता शेत जमीन विकली असेल थर्ड पार्टीला किंवा तैरायत व्यक्तीला जर जमीन विकलेली असेल <clears throat> sorry, तर अशा जमिनीवर आपण किती वर्षापर्यंत दावा करू शकतो आणि कशा पद्धतीनं ती जागा आपल्याला आपल्या हिस्स्याचे मिळू शकते या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. आता सुरुवातीला आपण महत्त्वाची गोष्ट अशी समजून घेऊया की वाडवडिलार्जित प्रॉपर्टी आणि स्वकमाईची प्रॉपर्टी हे महत्त्वाचं गोष्ट आपल्याला समजली पाहिजे या व्हिडिओमध्ये. वडिलांची जी प्रॉपर्टी किंवा मालमत्ता किंवा संपत्ती म्हटली जाते ही वाडवडिलार्जित संपत्ती म्हणजे वाड वडिलार्जित, याचा अर्थ काय, वडील, वडिलांचे वडील, वडिलांचे वडील आणि वडिलांचे वडील अशा चार पिढ्या तरी त्यांना वाड वडिलार्जित संपत्ती असं कायद्यानं गृहीत धरलेलं आहे. वाड वडिलार्जित याचा अर्थ चार पिढ्या. ह्या चार पिढ्यापासून जी संपत्ती एकत्र कुटुंबात असताना म्हणजे तुमचे पंजोबापासून त्यांच्या वडिलापासून तुमचं कुटुंब एकत्र आहे आणि त्यामध्ये जी काही संपत्ती आहे ती मग पंजाच्या वडिलाकडं पंजोबाकड, पंजोबाकडं आजाकड, आजाकडं तसंच तुमच्या वडिलांच्याकडं आल्या आणि वडिलाबरोबर तुम्ही आता ती जमीन कसत आहात. आणि समजा दरम्यानच्या काळामध्ये तुमच्या वडिलांनी किंवा आजानी किंवा पंजोबांनी जर जमीन विकलेली असेल, तुमची संमती घेतलेली नसेल. आता भारतीय हिंदू वारसा कायदा काय सांगतो, ज्यावेळी एखादा मुलगा घरामध्ये जन्माला येतो किंवा मुलगी जन्माला येते किंवा आईच्या उदरामध्ये असते त्यावेळी सुद्धा कायद्यानं हिंदू संस्कृतीनुसार किंवा हिंदू वारसा हक्क कायद्यानुसार त्या मुलाला किंवा मुलीला जे काय पोटामध्ये स्त्रीच्या बाळ असतं त्या बाळाचा सुद्धा हिस्सा कायद्यानं गृहीत धरलेला आहे. अशा पद्धतीनं आपल्या कायद्यामध्ये तरतूद मित्रांनो केलेली आहे. तर ह्या कायद्यानुसार समजा वाडवडिलार्जित प्रॉपर्टी आपण पाहत आहोत, ह्या वाडवडिलार्जित प्रॉपर्टीमध्ये त्या बाळाचा पण हिस्सा येत असतो.
आता समजा बाळ लहान आहे आणि वडिलांनी किंवा आजांनी प्रॉपर्टी विकलेली आहे आणि ती विकताना कुणाचीही घरातील, मग पत्नीची असेल, मुलामुलींची असेल, यांची संमती जर घेतलेली नसेल आणि तुम्हाला ती प्रॉपर्टी परत मिळवायची असेल तर त्याबाबत कायदेशीर तरतूद आपण आज बघत पाहत आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण वाडवडिलार्जित मिळकत, संपत्ती, मालमत्ता ही आपण बघितली. आता दुसरी गोष्ट आहे वडिलार्जित मिळकत. आता वडिलार्जित मिळकत कुठली आणि वाडवडिलार्जित, मगाशी जे मी बोलत होतो ती वाडवडिलार्जित म्हणजे चार पिढ्यापासून आली. आता वडिलार्जित मिळकत म्हणजे वडिलांची जी आपल्या स्वतःच्या वडिलांची जी मिळकत आहे, आता वडिलांच्याकडे कुठून आली? समजा त्यांना जर चार पिढ्यांना आलेले असेल तर त्यांचा ठराविक हिस्साच त्यामध्ये येतो. वाडवडिलार्जित प्रॉपर्टी वडिलांच्याकडे असेल तर त्यांचा ठराविक हिस्सा कि केवढा असतो? समजा त्यांना दोन मुलं आणि दोन मुली असतील तर एकूण पाच भाग, वडिलांचा एक भाग, दोन मुलांचा भाग, दोन मुलींचा भाग, असे पाच हिस्से होतात आणि जे काय त्यांच्या वाटणीला ती वाडवडिलार्जित मिळकत असं म्हणलं जातं कायद्याच्या दृष्टिकोनातून. आता स्वकमाईची मिळकत किंवा वडिलार्जित मिळकत कुठली म्हटली जाते? वडिलांनी काय केलं, वडिलार्जित मिळकत असून सुद्धा समजा अनेक पहिली जर वडिलार्जित मिळकत एक पाच एकर असेल किंवा दोन एकर असेल, समजा तिने एक जादा दोन तीन एकर घेतली असेल आणि स्वतःच्या कमाईतून घेतलेले असेल तर त्याला स्वकमाईची मिळकत म्हणायची. मग ती नोकरी करून द्यात, एखादा व्यवसाय करून द्यात किंवा कुठल्या प्रकारचा त्यांचा जर मिळकत सोर्स असेल तर त्या मिळकतीमधून त्यांनी स्वतःसाठी जी मालमत्ता घेतलेली असेल, संपत्ती असेल किंवा त्याला मालमत्ता म्हटलं जातं, ती जर स्वतः त्यांनी घेतलेली असेल तर त्याला स्वमिळकत ही म्हटलं जातं. दोन्हीतला फरक समजला असेल आपण आता मित्रांनो. वडला वाडवडिलार्जित मिळकत, वडिलार्जित म्हणजे स्वमिळकत ही वडिलांची मिळकत. आता ह्या मिळकती समजा वडिलांनी जर मिळकत विकली कुणाला तरी, दुसऱ्या व्यक्तीला विकली आणि मुला मुलींची कुणाचीही संमती घेतली नाही, पत्नीची संमती घेतली नाही, सदर मिळकतीवर दावा करता येत नाही. आता सदर मिळकतीवर दावा करायचा असेल तर त्याला काही अपवाद आहेत, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आता महत्त्वाची गोष्ट आपण पाहायला लागलोय की वाडवडिलार्जित मिळकत विकल्यानंतर किती वर्षे मुदत असते दावा करण्यासाठी आणि वडिलार्जित मिळकत असल्यानंतर किती वर्षे मुदत असते. तर हे झालं महत्त्वाची गोष्ट म्हणजे किती वर्षे आपण त्या मिळकतीवर दावा करू शकतो. आता मित्रांनो महत्त्वाची गोष्ट जर आपण पाहिलं, वाडवडिलांची जर मिळकत असेल, ती जर विक्री केलेली असेल आणि तुमची संमती घेतली नसेल तर तुमच्या हिश्श्यासाठी तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल करू शकता. आता हा दावा दाखल करत असताना त्याला लिमिटेशन काय, तर मित्रांनो ज्या दिवशी खरेदीपत्र केले असेल त्या खरेदीपत्रापासून मोजायचं बारा वर्षे कधी होतात आणि बारा वर्षाच्या आतच तुम्ही दावा दाखल करू शकता, अन्यथा बारा वर्षाच्या पुढे तुम्हाला दावा दाखल करता येणार नाही. या पद्धतीनं तुम्ही वाडवडिलार्जित मिळकत तुमची संमती न घेता किंवा इतर कारणानं तुम्हाला जर दावा दाखल करायचा असेल तर तुम्ही बारा वर्षाच्या आत कोर्टामध्ये दावा दाखल करणं गरजेचं आहे. वडिलार्जित मिळकत जर असेल आणि तिने विक्री केलेली असेल त्याच्यावर तुम्ही बारा वर्षाच्या दावा दाखल कधी करू शकता? समजा वडिलांचं निधन झालेलं असेल आणि सदरचं काही त्यामध्ये अपवाद असतील, अशा वेळीसुद्धा बारा वर्षाच्या आत वाडवडिलार्जित मिळकत किंवा वडिलार्जित मिळकतवर तुम्ही दावा दाखल करू शकता. कायद्यानं काही गोष्टी गृहीत धरल्या, त्यापैकी कायद्यामध्ये ही बारा वर्षाची गोष्ट ही फार महत्त्वाची आहे आणि या दरम्यानच्या काळात तुम्ही तुमचा हक्क कोर्टाकडं मागू शकता. आता हक्क मागण्याचं, दावा दाखल करण्याची अनेक कारणं असतात. प्रत्येक घटना वेगळी असते, प्रत्येकाची प्रवृत्ती वेगळी असते, त्यामुळं प्रत्येक घटनेमध्ये सगळीच तत्त्व प्रत्येक केसला लागू होतील असं होत नाही. त्यामुळं वाडवडिलार्जित दावा दाखल करायचा असेल साधारणपणे एक बारा वर्षाच्या आत दाखल करू शकतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, दावा दाखल केल्यानंतर जर काही दाव्यामध्ये त्रुटी नसतील आणि विनासंमती जर दावा दाखल केला असेल तर सदरचे प्रॉपर्टी अनेक केसेसमध्ये वारसांना मिळालेले आहेत. समजा वडील वारलेले आहेत आणि बारा वर्षामध्ये वडिलांची स्वकमाईची मिळकत आहे आणि दावा दाखल केले आहेत, अशासुद्धा काही केसेसमध्ये सायटेशन भरपूर आहेत, त्या केसेसमध्ये सुद्धा वारसांना हिस्सा, संपत्ती, मालमत्तेमधील वाटणी मिळालेली आहे. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आपण अनेक माझ्या व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, कारण जास्तीत जास्त लोकांच्याबद्दल माझं जे काय मी बोलतोय आणि कायदा काय हे सर्वसामान्य व्यक्तीला समजावं या दृष्टिकोनातून मी सांगत असतो. जर माझी काही भाषा समजत नसेल तर मला तुम्ही फोनवरनं काही कायद्याच्या अडीअडचणी असतील तर फोन माझा न नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य तुम्ही कधीही फोन करा. मला जर वेळ नसेल तर मी परत तुमचा जर मिस कॉल आला असेल तर मी परत तुम्हाला फोन करून तुमच्या शंकेचं निरसन करेन. माझ्या चॅनलला केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.